गोदावरी माताजी माध्यमिक विद्यालय, साकोरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर आयोजित सन 2005व्या वर्षी दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनी व गुरुजन यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. या प्रसंगी शाळेमध्ये शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत शाळा भरण्यापासून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच वर्गात बसून त्यावेळी क्लास टीचर असणारे श्री कोंडाजी कोले सर यांच्याकडून मार्गदर्शन घेतले. यावेळी तत्कालीन मुख्याध्यापक श्री श्रीधर आहे sir, Shri Kondaji Kole sir, Shri Annasaheb Roham sir, Shri Sudhakar Bidwe sir, Shri Dattatray Pachore sir, Shri Chandrabhan Salunke sir, Shri Navnath Waghe sir, Shri Jahir Sayyad sir, Shrimati Sunita More madam, Shrimati Shobha Sarje madam, Shrimati Gadade madam, Shri Deepak Kamble sir, Shri Viresh Loharkar sir, Shri Anil Gaikwad मामा आदी उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका यांचा विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या वतीने सत्कार करून सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी केले. यावेळी स्नेहभोजनाचेही आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राकेश रायसोनी यांनी केले. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
प्रज्वलनाने करतो. आज आपण आजचा हा सुंदर आणि आनंदाचा सोहळा, प्रत्येकाच्या आठवणीतला आनंदाचा क्षण, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि यांच्या सर्वांच्या समवेत उपासनी महाराजांचा आणि गोदावरी मातेच्या फोटोला पूजन करून एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. माताजींचा आणि बाबांजींच्या प्रतिमेचं पूजन करून यांना विनंती आहे, आपणही पुढे यावं. आपला एक छोटासा सन्मान होणार आहे की ह्या शाळेला स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण गेल्या 8-10 दिवसापासून प्रयत्न करतात. सन्मान्य संजू भाऊ बनसोडे आपणा त्यांनी रमेश भाऊंचा सत्कार करावा. शिक्षकांना कृतज्ञ पत्र म्हणून 2000 या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य बोराडे पाहुणे यांना विनंती आहे, आपला एक छोटासा सन्मान सत्कार होतोय. सन्मान्य शशिकांतजी बनसोडे यांना विनंती आहे की त्यांनी बोराडे सरांचा सन्मान करायचा आहे.
आपल्या अमूल्य मार्गदर्शनाने उपासनी बाबा आणि गोदावरी माताजी यांच्या आशीर्वादाने, ज्ञानाच्या प्रकाशाने आणि शिस्तीने, संस्काराने आमच्या आयुष्याला योग्य दिशा दिली. आज आम्ही जीवनाच्या विविध क्षेत्रात कार्यरत असताना आपल्या शिकवणीचा ठसा आमच्या विचारांमध्ये आणि कार्यपद्धतीमध्ये उमटतो आहे. 2005 सालची गोदावरी माताजी माध्यमिक विद्यालय साकोरी येथून आम्ही दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालो आणि त्या प्रवासात आणि एक सुंदर अशी भेटवस्तू सरांना दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. यानंतर विनंती असेल सन्माननीय, यानंतर विनंती करतो सन्माननीय दत्तात्रय, यानंतर विनंती करतो सन्माननीय साळुंके सर, नंतर मी विनंती करतो सन्माननीय, यानंतर विनंती करतो यांचा सत्कार सुनीता ताई रोहम करतील. कांबळे सर, ओके. यानंतर सोपान नळे सर.
हार्दिक शुभेच्छा. आणि ज्याला कोणाला शक्य होईल त्यांनी माझ्याकडे फराळ यावं, ही माझी माफक अपेक्षा. तुम्ही ठरवायचा कोणाला कोणाला शक्य होईल.
उद्याच सर, उद्याच. त्यांनी ग्रुप नाही येणार. उद्याच.
तुमचा एक 17-18 वर्षानंतर आपण सगळे एकत्र आलो, 20 वर्षानंतर तुमच्या पुढे उभं राहणं म्हणजे आता अक्षरशः अंगाला शहार येतो.
सर, पण वेळेत तुमच्या पुढे उभं राहायला आमच्या अंगाला शहार येतो.
काय व्हायचं, 20 वर्षापूर्वीचं ते जग वेगळं होतं, आजचं जग वेगळं आहे. आणि शाळेची परिस्थिती नसताना, विद्यार्थ्यांची परिस्थिती नसताना तुम्ही एवढा सुंदर कार्यक्रम केला की खरोखरच मी तुमच्या ऋणात कायम राहणार प्रयत्न करीन. मला ऋणातून मुक्त व्हायचं नाही. सांगायची गोष्ट एवढीच आहे मित्र, तुम्हाला जाता एक 2 मिनिटात एक गोष्ट सांगतो की एक पती पत्नी असतात, त्यांना एक छोटंसं मुलगा असतं. हा, दोघे बी जॉबला असतात बिचारे, त्या मुलाला सांभाळायला कोणी नसतं. मग ते काय करतात, त्याला पाळणा घरात ठेवतात. मग पाळणा घरात ठेवतात पण काय करतात ते शाळेच्या वेळेस काय करतात, त्याचे पप्पा त्याला शाळेत सोडायला जातात. मग शाळेत सोडायला गेलं तर गेटवर गेलं का तो मुलगा काय करायचा, त्यांच्या हाताचं पुढे करायचे ते पप्पांचे, आणि त्याच्याशी पापे घ्यायचे त्या हाताचे, आणि हाताचे पापे घेतले का ते काय करायचा, हात खिशात घालायचे. का करता असेल बरं असं?
5 मध्ये गोदावरी माताजी माध्यमिक विद्यालय ही जी काही माझी बॅच आहे, म्हणजे मी क्लास टीचर होतो, बरोबर आहे ना? म्हणजे आता वयानुसार जे काही मेमरी कमी कमी होते तरी परंतु आठवतंय मला आहे का नाही? आणि त्यावेळची स्थिती आणि आजची स्थिती जर बघितली तर आता तुमच्या समोर उभं राहिलाय ना, माझी मामा सुद्धा हलायला लागली. खरी परिस्थिती सांगतो, कारण तुमचं लहानपण, मी तुम्हाला एक उदाहरण पण सांगत होतो, तुम्हाला आठवतं का नाही का नाही? लहानपण देगा देवा मुंगी
साखरेचा रवा.
ऐरावत सगळ्यांचं पाठ आहे सर. सांगा बरं, किंवा हे कोणत्या अलंकाराचं लक्षण आहे?
ज्योती सागर. ज्योती सागर.
खरोखर म्हणजे म्हणजे मला
हे आता याला जर म्हणलं अलंकार, हे म्हणजे डोरलं, कानातलं, नाकातलं, यांच्या डोक्यात हे अलंकार आहे आता.
तुम्ही जर उत्तर दिलं तर मग मी समजेल की मी शिक्षक होतो याच्यातून मला
असं नका सर, असं शंका नका करू.
हा, त्याला म्हणायचं दृष्टांत. म्हणजे एखाद्या विषयाला जर दृष्टांत देण्यासाठी त्याला दृष्टांत अलंकार असतो. बरं, शॉर्टकटमध्ये आपण काही जास्त बोलणार नाही.
हॅलो, ऐका थोडं गेट टुगेदर होतो.
पुढे सांग मला.
अरे लिहून आणायचं ना.
अतिशयोक्ती अलंकार असेल.
अतिशयोक्ती.
हा, अतिशयोक्ती अलंकार होता. बरं, असू द्या. आपण
हा, सासूबाई
पूर्ण ज्या काही जुन्या आठवणी होत्या त्या आठवणींना पुन्हा परत उजाळा करून दिला. परंतु या उजाळ्याबरोबर तुमचे चेहरे बघितल्यानंतर जे काही मला सारखेपणा वाटतो, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे जे काही नातं आहे हे मित्रत्वाचं नातं तयार झालं, कारण तुम्ही माझ्या बरोबरचे झालेले आहात. याच्यामध्ये मला एका म्हणजे आता नाव वगैरे सांगत नाही, परंतु मी घरी काम करत असताना विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर तुम्ही आल्यानंतर आमचा एक क्लास घेताल का? म्हटलं घेऊ. आता विषय कोणता असतो तो विषय वेगळा असतो, परंतु विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर तुम्ही फक्त आईवडिलांबद्दल काय 10-15 मिनिटं बोलायचं तेवढं बोला आणि ते तेवढंच सांगणार मी, कारण आपल्या आयुष्यामध्ये आणि आपण जगत असताना आपल्या आईवडिलांशिवाय जगामध्ये कुणीच राहत नाही. ही पहिली गोष्ट आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. आणि त्याचबरोबर वडील सगळ्यात महत्त्वाचे असतात. शिक्षक आणि वडील जवळजवळ सारखेच असतात, लक्षात ठेवा. कारण वडील हे घरी शिकवतात, शिक्षक हे शाळेत शिकवतात. खरं खोटं आहे? बरोबर. त्याचप्रमाणे आई वडिलांचं हे करत असताना आता मी तुम्हाला
सगळ्यांचे फोटो दिसतंय का?
सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपण मंडपामध्ये यायचे.
इकडे बा, इकडे बा, असा थोडी एवढं नाही असं.
फोटो हा ना ग्रुपमध्ये फ्रेम म्हणून येणार आहे.
अरे इकडे बा, अरे एक एक जण इकडे तिकडे बोट करतोय. समोर बा, इकडे इकडे.
एक एक जण घ्या. काय होतं, कन्फ्युज. 2 मिनिटं बाकी.